एजुकेशन के अलावा कुछ चीज़ें पढ़ते हैं ना, सही कि नहीं? थोड़ा फार तो बाहर का नॉलेज भी होना चाहिए हमें. खाली एजुकेशन एजुकेशन ऐसा नहीं होता, क्योंकि बाहर की चेंजेस है अपने एजुकेशन सिस्टम पे बहुत असर डालते हैं. हमारे आगे का फ्यूचर जो होता है, करियर होता है, उसके उसके ऊपर भी बहुत बहुत बड़ा असर इसका हो जाता है. तो इसके अलावा तो चलो, एजुकेशन के अलावा कुछ नॉलेज लेते हैं. ओके, तो आज live आने का कारण और जो टॉपिक लेके आया हूँ वो आपके लिए एक खास है, चाहे आपका इंटरेस्ट हो या नहीं हो पता नहीं मेरे को, लेकिन खास टॉपिक है. कौन सा? महाराष्ट्र में जो मुख्यमंत्री की विधानसभा होती है, विधानसभा निवडणूक यानी कब होने वाला है, इलेक्शन कब होने वाला है. ओके गाइस, तो महाराष्ट्राचं, गाइस अभी महाराष्ट्र के बारे में तो मैं मराठी में बोल देता हूँ. ओके, जिनको समझ में आया वो समझ सकते हैं, जिनको आता है वो समझ सकेंगे, बल्कि जिनको नहीं आता है वो भी समझ सकेंगे. ओके, या समझ लो. ओके ओके दोस्तों, तो मराठी में बोलते हैं हम, महाराष्ट्राचा विषय ना तो मराठी बोलतो. चला, तर महाराष्ट्राचा विधानसभा, महाराष्ट्राची विधानसभा म्हणजे महाराष्ट्राचं विधानसभेचं निवडणूक कधी लागणार? आता तुम्हाला माहिती आहे, आता सध्या फेमस असणारं जे गव्हर्नमेंट आहे, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांचं. तर यामध्ये बघा तुम्ही, यांनी अशा अशा स्कीम आणलेल्या आहेत ज्या समाजासाठी काही अंशी चांगल्या आहेत आणि त्या खोलात मला जायचं नाही, त्यामुळे तो विषय काही मी घेत नाही. परंतु त्यांनी कोणत्या स्कीम आणल्या, जसं लाडकी बहीण, प्रत्येक घरात 1500-1500 रुपये आलेले, खुश झालेले असेल सर्व सर्व घरातल्या बायका एकदम आनंदित असेल. ओके, असेलच. पण लाडका भाऊ पण खुश करण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. जे बेरोजगार असतील किंवा ज्यांना कामधंदे नसेल त्यांना लाडका भाऊ योजना आणून त्यांना पण कुठेतरी समाधान देण्याचा प्रयत्न केला त्यांनी. ओके, तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ असे दोन्ही प्रकारे दोन्ही व्यक्ती खुश करण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. का केला, कोणतं स्वार्थ आहे, कोणत्या दृष्टीने केलेलं आहे आपल्याला काही माहीत नाही. त्या खोलात आपल्याला जायचं पण नाही, कारण आपण राजकारणी नाही आहोत. तर मग राजकारणी नसताना हा विषय घेण्याचं कारण येत्या आता 10वी आणि 12वीची बोर्ड एक्झाम आहे. बोर्ड एक्झाम आहे, 2025 स्टार्ट होणार आहे. नवीन गव्हर्नमेंट, जसं केंद्रात सरकार आलं आहे नवीन गव्हर्नमेंटचं, म्हणजे नवीन गव्हर्नमेंट आलेलं आहे, तसं महाराष्ट्रात सुद्धा नवीन गव्हर्नमेंट येणार आहे. आणि त्याचा परिणाम कुठेतरी आपल्या पुढच्या येणाऱ्या दिवसावर, येणाऱ्या वर्षांवर होणार असून तो कोणत्या प्रकारचा परिणाम होईल ते बघण्यासाठी आपण किंवा तो स्टडी करण्यासाठी आपण हा विषय घेत आहोत. म्हणजे याचा परिणाम त्या येणाऱ्या 2, 4, 5 वर्षात कसा होईल किंवा कशा दृष्टीने होईल ते बघायचं आहे. आता साधारणतः तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षापासून आपली जी एज्युकेशन सिस्टीम आहे ही चेंज होते. म्हणजे जो पॅटर्न आहे, जो पहिला पॅटर्न वेगळा होता, आत्ताचा पॅटर्न वेगळा आहे. आत्ता पहिलं कसं होतं, फर्स्ट टू एट पास करणं, 9, 10, then 10ची बोर्ड एक्झाम, then 12ची बोर्ड एक्झाम, अशा प्रकारचा पॅटर्न होता. आता काय केलं, त्यामध्ये सुधारणा केलेली आहे. त्यामध्ये कोणता पॅटर्न केला आहे बघा. फर्स्ट क्लास जो आहे ना, फर्स्ट ग्रुप 5 इयरचा बनवला. कोणता? Nursery, junior, senior, first, second. Okay, second group कोणता बनवला आहे? थर्ड, फोर्थ, फिफ्थचा. थर्ड ग्रुप 6, 7, 8 आणि फोर्थ ग्रुप 9, 10th, 11, 12th, असे 4 वर्षाचा एक ग्रुप बनवला त्यांनी. म्हणजे तुम्ही बघा, जर तुम्हाला पुढे येणारा जो तुम्ही आता तुमचा कोणता स्टँडर्ड आहे त्यानुसार तुम्ही लॉजिक लावा, परंतु पुढच्या वर्षापासून जो 10thचा बोर्ड जो आहे ना, 10thचा बोर्ड तो 9th आणि 10th मिळून असणार, 12thचा बोर्ड हा 11th and 12th मिळून असणार. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे, जेणेकरून त्यात काही ॲडिशनल सब्जेक्ट टाकलेले आहे. आता हा विषय कसला आहे? हा विषय असा आहे की एज्युकेशन सिस्टीम चेंज होणार आणि ती एज्युकेशन सिस्टीम चेंज कशी होणार, कोणावर डिपेंड असणार, तर ते येणारे गव्हर्नमेंट ठरवणार आहे. आता केंद्रात जे सरकार आले त्यांनी ती गोष्ट लागू केलेली आहे. आता महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे ती गोष्ट 2025पासून लागू करणार. म्हणजे जी नवीन पद्धत आली शिक्षण पद्धत, ती 2025पासून बदलणार की अजून काही दिवस जातील, हे येणाऱ्या इलेक्शनवर ठरणार आहे. तर त्यानुसार आपल्याला माहीत पाहिजे की महाराष्ट्राची विधानसभा 26 नोव्हेंबर, ओके, विधानसभा म्हणजे आत्ता जे गव्हर्नमेंट आहे त्यांचा कार्यकाल कधी संपतोय? 26 नोव्हेंबर. कधी? 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबरला विधानसभा बरखास्त होऊ शकते. म्हणजे बरखास्त म्हणजे कार्यकाल संपलाय, कारण कोणत्या विधानसभेचा कार्यकाल जास्तीत जास्त 5 वर्ष असतो. त्यानुसार 26 नोव्हेंबरला त्यांचा कार्यकाल संपलाय. आणि आपल्या राज्यघटनेनुसार अशी तरतूद आहे की कार्यकाल ज्या दिवशी संपणार त्याच्या अगोदर इलेक्शन घेऊन नवीन शासन, नवीन गव्हर्नमेंट सत्तेवर येणं गरजेचं असतं. परंतु दिवाळी आहे, महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे दिवाळी, आता 10 दिवस नवरात्र आहे, त्यानंतर दिवाळी आहे आणि हा सणासुदीचा काळ असल्या कारणाने जे इलेक्शन कमिशन असतं सेंटरचं, केंद्राचं, राज्य सरकारचं, भारताचं जे मुख्य निवडणूक आयोग असतो, त्याचे जे मुख्य आयुक्त होते ते आणि त्यांच्यासोबत असणारे उपमुख्य आयुक्त असे दोन अशी कमिटी आली होती महाराष्ट्रात. त्या कमिटीने महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 11 पक्षांच्या नेत्यांसोबत चर्चा केली. चर्चा करून त्यांनी सांगितलं, सर्व पक्षांनी त्यांना विनंती केली का सर, आत्ता सध्या महाराष्ट्रात दिवाळी, नवरात्र सणासुदीचा काळ असल्या कारणाने लोकांना त्या गोष्टीचा आनंद घेऊ द्या, जेणेकरून हे इलेक्शन निवडणूक जर घेतली तर कुठेतरी त्यांच्या सणासुदीमध्ये हा व्यत्यय येऊ शकतो किंवा आणू शकतात. त्यामुळे त्यांचा कुठेतरी माइंड डायव्हर्ट होईल, त्यांना सणासुदीचा आनंद घेता येणार नाही. त्याच्यामुळे सध्या निवडणूक जी आता घ्यायला पाहिजे, आचारसंहिता लावल्यामुळे त्यांच्यावर बंधने येतील, बंधने आल्यामुळे त्यांना मनासारखे सण साजरा करता येणार नाही, त्याच्यामुळे निवडणूक थोडी पुढे ढकलावी असा महाराष्ट्रातल्या जवळजवळ 11 पक्षांच्या नेत्यांनी मुख्य निवडणूक आयोग जे आहे, केंद्रीय निवडणूक आयोग, त्यांच्या आयुक्तांना एक रिक्वेस्ट केली, त्यांनी पण ती मान्य केली. त्यानुसार त्यांनी एक गोष्ट ठरवली, ठीक आहे चालेल, महाराष्ट्रातले जे दिवाळी, नवरात्र, दसरा हे जे सण आहे, हे सण झाल्यानंतर आपण आचारसंहिता लागू करून महाराष्ट्राची निवडणूक घेऊ असा त्यांनी डिसिजन घेतला. पण त्यामध्ये त्यांनी असे काही डिसिजन घेतले, महाराष्ट्रात जी निवडणूक येणार आहे किंवा महाराष्ट्राची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये त्यांनी काही तरतुदी दिलेल्या आहेत, त्या तरतुदीचं पालन करून महाराष्ट्रातली निवडणूक पार पाडणं गरजेचं असेल. महाराष्ट्रातल्या पक्षांना त्यांनी काही गोष्टी, काही तरतुदी सांगितल्या गेल्या आहे की काही नियम लावले गेले, ते नियम थोडक्यात आपण बघू. पहिल्यांदा महाराष्ट्राचा आढावा घेऊ. महाराष्ट्राची जी विधानसभा आहे त्यामध्ये जवळजवळ 288 सदस्य संख्या म्हणजे मतदारसंघ असतात. मतदारसंघ किती? 288. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेवर महाराष्ट्रातून किती आमदार निवडून जातात? 288. किती? 288. म्हणजे महाराष्ट्रात 288 आमदार असतात विधानसभेत, ओके, सरकारमध्ये. हे 288 आमदारांचा कार्यकाल जो होत असतो तो 5 वर्ष असतो. किती? 5 वर्षे. तो आता 26 नोव्हेंबरला संपत असल्या कारणाने पुढील सरकार, पुढील टर्म चालू होण्यासाठी निवडणूक होणं गरजेचं असतं. ते निवडणूक घेणं गरजेचं असल्या कारणाने आता निवडणूक व्हायला पाहिजे होती, आचारसंहिता लागू व्हायला पाहिजे होती, परंतु महाराष्ट्रात दिवाळी आणि नवरात्र असे मोठे सण आल्यामुळे आचारसंहिता लागू केली तर महाराष्ट्रातल्या लोकांना व्यवस्थित सण साजरे करता येणार नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाचे आयुक्त यांनी हा डिसिजन घेऊन निवडणूक महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर किंवा पुढची डेट ते लवकरच देतील. पण त्यामध्ये आपण काही त्याविषयी बघू. महाराष्ट्रातल्या विधानसभेविषयी 288 मतदारसंघ असून सर्वात महत्त्वाची जी महाराष्ट्रात प्रत्येक घरात असतं ना, वंशाचा दिवा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे, त्याला धक्का देणारी एक न्यूज आली यावेळेस. ती न्यूज अशी आहे की ह्यावेळेस महाराष्ट्रातील मतदार संख्या जी आहे जवळजवळ 9 कोटी 50 लाखाच्या आसपास आहे. मतदार म्हणजे कोण, ज्याला वोटिंगचा मतदान करण्याचा अधिकार आहे, अशा व्यक्ती जवळजवळ 9.5 कोटी महाराष्ट्रात असून धक्का देणारी गोष्ट अशी, धक्का म्हणजे तो धक्का सुखद धक्का आहे, सुखद म्हणजे आनंदाचा चांगला, तो म्हणजे असा की ह्यावेळेस पुरुष मतदार संख्यांपेक्षा महिला मतदार संख्या जास्त आहे. बघा, पुरुष आणि स्त्री म्हणजे स्त्री पुरुष समानता जे म्हणतो आपण, ते पुरुष आणि स्त्री समानता झाली पाहिजे. म्हणजे मुली मुली नको, मुली नको, वंशाचा दिवा मुलगा पाहिजे असं म्हणता म्हणता महिला मतदार संख्या वाढली. ही आनंदाची गोष्ट आहे का महिलांचं प्रमाण वाढलं, महिलांचं मतदारसंघ म्हणजे मतदार, महिला मतदार वाढल्या म्हणजे आता महिलांच्या हातात आहे कोणाचं सरकार येणं. लाडक्या बहिणीने आता ठरवा कोणाचं सरकार आणायचंय. खरंच लाडकी बहीण म्हणून तुम्हाला भेटलं, खरंच तुम्हाला फसवलं ते काही मला माहीत नाही, त्यात मला काही जायचं नाही, मी काही कोणाला दोष देत नाही, परंतु लाडक्या बहिणी म्हणजेच महिला मतदारांची संख्या या विधानसभेला वाढली आणि ही विधानसभा महिला मतदारांवर अवलंबून असणार आहे. त्यामुळे नेत्यांनो तुम्ही काळजी करा, तुम्ही विचार करा, महिलांना महिलांचा आधार ठेवा, महिलांना महिलांसारखं वागवा, महिलांना पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करा. पाहिजे ते देण्याचा म्हणजे त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करा. सांभाळण्याचा म्हणजे त्यांच्या भावना दुखवायचा प्रयत्न करू नका. त्यांना समाजात येऊ द्या, त्यांना आनंद घेऊया, मनासारखं जगू द्या. नाही तर त्या महिला मतदार तुमची सत्ता काढून घेतील आणि तुम्हाला परत निवडणूक लढता येणार नाही, अशा पद्धतीने त्यांना ते आणून ठेवतील. त्याच्यामुळे महिला मतदार वाढल्यामुळे या विधानसभेला महिलांच्या हातात सत्ता असणार. कोणता पक्ष सत्तेवर येणार हे महिला ठरवतील. ओके, दुसरं असं आहे की आपण म्हणतो सध्या 65 वर्ष वयापर्यंत जगतात लोक, परंतु नाही, ह्या वेळेस हे 50,000च्या आसपास लोक 100 वर्षापेक्षा जास्त आहे.
खूप मोठी गोष्ट आहे. 100 वर्ष वय पार करणारे 50,000च्या आसपास लोक आहेत. म्हणजे आहे 100 वर्ष पार करणारे आज पण आहेत. ते निरोगी असतील तर 100 वर्ष पार करू शकतात. ओके. दुसरी गोष्ट, नवीन 18 ते 19 वय असणारी मतदारसंख्या वाढली, ती पण भरपूर मतदारसंख्या वाढली, जवळजवळ 20 लाखाच्या आसपास 18 ते 19 वय असणारं मतदार वाढलेत. ओके. त्यानंतर ह्या निवडणूक आयोगाने, या निवडणूक आयोगाच्या आयुक्ताने असा संदेश दिलेला आहे का ही निवडणूक जर चांगली पार पाडायची असेल तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे व्यक्ती जर या निवडणुकीमध्ये भाग घेणार असेल तर त्यांनी स्वतःची न्यूजपेपरमध्ये 3 वेळेस ॲड देणं गरजेचं आहे. 3 वेळेस ॲड देणं गरजेचं आहे, तरच तो व्यक्ती निवडणुकीला उभा राहू शकतो. त्यातनं निवडणूक आयोगाला काय साध्य करायचं आहे की जे चांगल्या पार्श्वभूमीचे असेल आणि जर ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असेल तर त्यांना लोकांपर्यंत त्यांनी काय गुन्हा केला तो लोकांपर्यंत जाऊ द्यायला पाहिजे, जेणेकरून लोकांना कळायला पाहिजे हा व्यक्ती खरंच या पदाला शोभणारा आहे का, त्यानुसार ते त्यांना मतदान देतील. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांनो तुम्ही सावध व्हा. आता यावेळेस तुम्हाला जर तुम्ही जाहिरात दिली नाही, न्यूजपेपरमध्ये तुमचा गुन्ह्याविषयी तुम्ही लोकांना सांगितलं नाही तर तुम्हाला निवडणुकीला उभं राहता येत नाही. आणि जर सपोज तुम्ही न्यूजपेपरमध्ये तुमची ॲड दिली का तुमची पार्श्वभूमी काय, तर कदाचित मतदार तुम्हाला ॲक्सेप्ट करतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे निवडणूक आयोगाने असा डिसिजन घेऊन गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांचे धाबे दणावून टाकले आहे. आणि त्यांचे धाबे दणावले. आता काय करायचं, न्यूजपेपरमध्ये द्यावं लागेल, नाही दिलं तर निवडणूक आयोग आपल्याला बरं का ते म्हणजे याच्यातनं फॉर्म नाही भरून देणार. आणि जर न्यूजपेपरला दिलं लोकांपर्यंत आपल्या गुन्हे जातील, आपली पार्श्वभूमी, आपलं बॅकग्राऊंड, क्रिमिनल बॅकग्राऊंड म्हणतो आपण, ते लोकांपर्यंत जाईल. त्यामुळे अशा द्विधा मनस्थिती अटकणारे जे नेते त्यांचं मात्र ह्या विधानसभेला काही खरं नाही. त्यामुळे जी प्रतीक्षा आपण पाहिली होती का महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक कधी होणार, तर साधारणतः 26 नोव्हेंबरला बरखास्त, ही विधानसभा बरखास्त होऊन नवीन सरकार सत्तेवर येणं गरजेचं होतं. परंतु महाराष्ट्रात दिवाळी आणि दसरा अशा मोठे सण आल्यामुळे आणि ह्या सणामध्ये आचारसंहिता लागू केल्यामुळे हे सण व्यवस्थित साजरा करता येणार नाही अशा बऱ्याचशा पक्षांनी निवडणूक आयोगाला सांगितल्यामुळे निवडणूक पुढे ढकलली आहे. त्यामुळे आपला साधारणतः डिसेंबर महिन्याची वाट बघावं लागेल ही निवडणूक पार पाडायला. आणि आपल्याला नवीन सरकार आणि नवीन मुख्यमंत्री जो कळेल तो कधी कळेल? डिसेंबर महिन्यात. समजलं मित्रांनो? तर यामुळे एक जस्ट आढावा घेतला आपण की निवडणूक आयोग काय असतं, त्यानंतर निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण असतात, ते भारत सरकार नेमणूक करतं त्यांचं. त्यानंतर त्यांचे अधिकार काय, आपल्या महाराष्ट्राची विधानसभा असते, विधानसभेवर सदस्य संख्या किती असते, निवडणूक आयोग निवडणुकीच्या कालावधीत काय काय तरतुदी करू शकतं, या सर्व गोष्टींच्या एक नॉर्मल आढावा आपण घेतला. आणि अशा पद्धतीने दिवाळी दसरा झाल्यानंतरच आपल्याला आपल्या महाराष्ट्रात निवडणूक सुरू होण्याची शक्यता आहे. ते नवीन तारीख नवीन लवकरच निवडणूक आयोग जाहीर करतील. ओके, सो एज्युकेशन व्यतिरिक्त थोडासा एक जनरल नॉलेजचा किंवा बाहेरच्या नॉलेजचा पार्ट म्हणून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. ओके ओके मित्रांनो, चला वाट बघूया पहिले आता दिवाळी दसरा आनंदात सेलिब्रेट करूया. मग निवडणूक आली, निवडणूक आयोगाने जर डिसाईड केलं तर त्यानंतर निवडणुकीचा आनंद घेऊया, नवीन सरकारची वाट बघूया. ओके मित्रांनो, धन्यवाद.